हा, विद्यार्थ्यांना सूचना आहे, ज्या विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष सहभाग नाहीये, स्टॉल नाहीये, त्यांनी जरा थोडा वेळ बाहेर थांबायचं आहे. थोडीशी मदतीला बाहेर मुलं आहेत, तुम तुमची संपर्क साधून त्या मुलांना बोलवा आणि स्वच्छता, आतील स्वच्छता आणि मांडणी करून घ्या. एक सूचना आहे.
तसेच सद्गुरू फेस्टिवल असाच नेहमी सद्गुरूच्या ज्ञानतीर्थ नगरीमध्ये टिकून राहावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण सर्व पालकांनी स्टेजच्या अगदीच जवळ मसाले दूध आणि थंडाईची व्यवस्था काही माजी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. सद्गुरू ज्या विद्यार्थ्यांनी स्टॉल मांडलेले आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारचा कचरा होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आणि जे विद्यार्थी पदार्थ विकत घेण्यासाठी फूड फेस्टिवल मध्ये फिरतायत त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण सर्व पालक वर्गांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन भरवण्यात आलेले.
आणि जे विद्यार्थी डान्समध्ये नाहीत, फक्त कार्यक्रम पाहायला येणार आहेत, त्यांनी शाळेच्या गणवेशामध्येच यायचं आहे.